आता निघालो आम्ही हॉटेलमधून, पुढे एक रिक्षा गेले. तर तुम्ही आकाशी ड्रेसिंग बघू शकता. आता जस्ट आम्ही हरिद्वार स्टेशनला पोहोचलोय. आता निघालोय बॅगी घेऊन. आमचे हे बघतात, लोकेशन चेक करतात, रूम कुठेशी नाही ते. तर आता आम्ही रूमवर चाललोय, तर बघूया पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतोच मी. तर चला भेटू पुढे. तर मित्रांनो आता आम्ही बसलोय ऑटो मध्ये, बॅटरीवाली ऑटो बघू शकता तुम्ही. आता बॅटरीवाली ऑटो मध्ये बसलोय. आता आम्ही निघलो आता दरबार, दारासिंग दरबार दरबार मध्ये निघलो बॅग घेऊन, कारण की तीन तीन ऑटो गेलेत पुढं. तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे धारासिंग दरबार मध्ये. तर तुम्हाला दाखवतो कसलं भारी रूम आहेत, लय भारी रूम आहेत. तर बघा तुम्ही हे रूम एकदम पॉश मध्ये. इथे दोघ जण, इथे दोघ जण, आपण फक्त किती जण आपण इथं चौघ जण, याच्यात चौघ जण, त्या रूम मध्ये चौघ जण, तिकडे दोघ जण आणि इकडे चौघ जण, असा कॉम्बिनेशन आहे. तर आता आम्ही इथं आहे करण, मी इथं, इथं विकी आणि नितेश, एवढे चौघ जण आहे. मस्त एक नंबर वाटते रूम मध्ये, पोस्ट रूम आहे दारासिंग दरबार. तर चला तुम्ही बघू शकता या रूम मध्ये कोण कोण आहे. प्रणय, भावेश, प्रशांत आणि रोहन. असं बॅगेचा गोडाऊन घालून ठेवले इथं. त्यांचा रूम भारी आहे, रूम भारी, सुविधा भारी त्यांच्या. आता जेवण पण त्यांचं देणार आहे आम्हाला. तुम्हाला दाखवतो. नितेश आहे, सतीश नाना आणि आकाश फुलोरे, त्यांची एवन जोडी, एवन जोडी आहे तशी फेमस एवन जोडी तुम्ही बघू शकता. पण यांच्या रूम मध्ये जाऊन बघू कल्पनाच्या. हा या रूम मध्ये कल्पेश नाना, हे अमर आहे, अमर नाही मयूरच्या जागेवरती आले अमर, हे मयूर आहे <laughs> मयूर. आणि इथे रावण वन मॅन शो झोपणार आहे. मित्रांनो आता मस्त की जेवण वगैरे करून मस्त आंघोळ केली आताच. तर लाईट गेली यांची, बाहेर मशीन घेतली, मशीन हो लाईट येतो ना केस चुकत असं झाले म्हणा. तर आता जेवण देखील मस्त होतं त्यांचा, सिस्टमॅटिक सर्व काम होता. कारण की शिंद्यांचं काम म्हणजे ते डोक्याला रुमाल बांधून त्यांचा तो दर्याचा तो रुमाल बांधून आम्ही म्हणजे त्यांचं जेवण केला.
जेवण झाल्यानंतर पण स्वतःचं ताट स्वतःनीच म्हणजे साफ करायचं असं होतं. तर ते देखील आम्ही साफ केलं सर्वांनी. म्हणजे जास्त घ्यायचं पण नाही, लिमिटचे घेऊन लिमिटचे खायचं एवढा होता. तर मजा आली जेवणाला, टेस्ट पण होती मस्त. तेराशे रुपयामध्ये काय पाहिजे, तेराशे रुपयामध्ये दोन बेड भेटतात, चौघजण झोपू शकतात, त्याच्यामध्ये दोन टाइम जेवण आणि वन टाइम. तुम्हाला देखील हरिद्वारमध्ये जर असं रूम पाहिजे असेल तर तीन नंबरमध्ये जाऊन तुम्ही त्यांची गौशाला आहे तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. त्यांना सांगून तुम्हाला हरिद्वारमध्ये ते रूम देतील. ते गुरु नानक गौशाला म्हणून नाव आहे त्यांचा, धारा सिंग. तर तुम्ही नक्की जाऊन भेट द्या, तर तुम्हाला हरिद्वारमध्ये रूम भेटतील मस्त चांगले चांगले. तर चला पुढे काय बोलते सांगतो तुम्हाला आता मी. आता गंगा आरतीला मी संध्याकाळी जाणार आहे, तर तिकडे गेलो तर नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. ब्लॉग एंडपर्यंत बघा, तुम्हाला तिथे किती पब्लिक आहे ते सर्व बघायला भेटेल. ब्लॉग एंडपर्यंत बघितलं तर. तर चला भेटू नंतर. नमस्कार मंडळी, आता आम्ही निघालोय गंगा आरतीसाठी. तर तुम्हाला दाखवू आम्ही कशी गंगा वाहते आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघायला विसरू नका तुम्ही. तर आता निघालोय आम्ही हॉटेलमधून, पुढे एक रिक्षा गेले. तर तुम्ही आकाशी ड्रेसिंग बघू शकता.
अरे मित्र, माझी ड्रेसिंग नाही तेवढे चांगले अरे मी एकदम सभ्य माणूस.
हा ना, जेवढं आता आम्ही पाप केलं असेल ते गंगेमध्ये.
हा, मी खूप पाप केलेले आहेत.
हा,
म्हणजे मी खरंच मी खूप पाप केलेले आहेत, ते निघून जावा असं माझं.
हे लोक बोलतात त्या गंगेमध्ये स्नान केलं तर बोलत पाप बोलत पाप बोलत निघून जातात.
पुण्य होते थोडे.
तर बघूया आता आम्ही पण देखील स्नान करू. तर चला गेलो तर.
आणि समोरून गाडी आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालोय ऑटो मधनं उतरलोय आता जस्ट आणि निघालोय. तुम्ही बघू शकता कसे धंदा त्यांचे आहेत, फुल पब्लिक इथं पण.
काय बोलतो ब्लॉगर?
तर पुढे गेल्यावर दाखवू. तू गंगेमध्ये स्नान करशील का?
हो, करणार ना.
तसं
चढू नका इथे का आपले.
आता दोन बॉटल बॉटल पण घ्यायचे आहेत मला, आणि गंगाजल घरी घेऊन जायचं आहे मला, त्याच्या आधी दोन बॉटल घ्यायचे आहेत. तर दोन बॉटल घेतो आणि एक कपडा देखील घ्यायचे, तो देखील घेऊ आपण. आणि पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी, तर तुम्ही बघायला विसरू नका. चला पुढे बघूया. फुल पब्लिक आणि गंगा नदी किती स्पीडला वाहते तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, गंगा आरतीसाठी तर भरपूर टाइम आहे, साडेसात साडेसातचा टाइम असतो काहीतरी गंगा आरतीचा. तर पोरा बोलतात का गंगेमध्ये स्नान करून घेऊया, तर मी तर नंतर करीन भाई. पाणी जाम थंड आहे, पाणी जाम थंड आहे, भरपूर थंड आहे. तर भाई बघ कसं गंगेने करतो. ए आकाश उतर ना, उतर उतर जा उतर, हा जा उतर, मग उचल उतर.
ए नको त्या साईडला जाऊ.
ए
अरे एक काम कर ना, डुबकी मार ना, खालच्या जाय ना.
मार ना.
नाही खालच्या जा ना, मग वर्ष नको ना जाऊ.
ए वाहून गेल्यावर लवकर भेटायचं नाही.
लय मोठी नदी आहे.
तर मित्रांनो, पाणी एवढं थंड आहे ना भरपूर, आपण फ्रीज मधलं पाणी काढतो ना बर्फाचा, तेवढं थंड पाणी आहे, भरपूर म्हणजे भरपूर थंड आहे. तर या बाईने तर आंघोळ केली तर नाही. सर्वजण आरतीसाठी बसले, सर्वजण. आरतीचा टाइम देखील आता होईल, त्याच्यासाठी सर्वजण बसले. तुम्ही बघू शकता आरतीसाठी किती जण बसले लाईनीत. हे आमचं दोघं जण दोघं जण पण राहिले नम्रला आरती.
नाही आम्ही नंबरला लागलो गंगा आरतीसाठी, म्हणजे
तुम्ही बघू शकता किती गर्दी आणि आरतीसाठी किती जण लोक बसून राहिल्यात वेटिंग. तर नंतर मग गर्दी झाल्यावर खाली जाता येत नाही ना, त्याच्यामुळे सर्व वेटिंगमध्ये थांबून खाली जायला भेटतं.
आहे हो मंदिर. मित्रांनो, आता आम्ही म्हणजे भरपूर पब्लिक आहे, तिकडनं इकडे आलो आता आरती घेण्यासाठी. तर आता आरती बुक केली आता आम्ही, तुम्हाला दाखवतो आता. तर थोड्याच वेळानंतर बघा भटजी देखील आहे तशी. या आरती बुक केली, आता आरती होईल थोड्या वेळानंतर आमची. तर येते गंगेमध्ये सर्वजण आलेत आपल्या इथे पोरा. तर आरती कशी होईल ते तुम्हाला दाखवू, तुम्ही बघा. तुम्ही देखील दर्शन घ्यायला विसरू नका आरतीचा. तर मंदिर आहे तशी गंगेचा, इकडे मागे पण मंदिर आहे. तर आता आम्ही इथे बसू.
दे देना पीछे बैठवा.
तर हा मंदिर आहे, हा बघू शकता. गंगे गोपा सुरा सुरेया दिव्या रूपम मुक्ती यमुद्री सदासी नित्यम भावा संसारे सदा नारायणम गंगा गंगेची योजना. गंगे.
मित्रांनो, तुम्ही बघितली असेल आता गंगा आरती कशी झालेली आहे. पूर्ण मागे आहे, फुल पब्लिक आहे. गंगा आरती झाली आता. तर आता आम्ही तुम्हाला दाखवतो पुढं. तर मित्रांनो, आता आम्ही निघलो, आता दर्शन वगैरे झाला आमचा. तर कल्पना तुला कसा वाटला?
गंगा आरती झाली, गंगेत
एक नंबर दर्शन झाला आमचा.
गंगेत मस्त उड्या मारल्या, पाप धुले.
गंगेमध्ये मस्त डुबकी मारली आम्ही.
आमचं एकवीसशे घेतलं, आम्हाला फसवलं एक प्रकारे सारखं, कारण की आरती देईल बोलले ते, पण आरती आम्हाला दिली नाही. आमच्या चार चौघाही आरती घेतली, बाकीचं सगळं लांब होतं.
आरती आम्ही नाही घेतली, फक्त हात लावले, आरती दिलीच नाही कोणाच्या हातात.
नाही पण माझं माझं दर्शन मस्त झाला.
हा, माझा पण मस्त झाला. तुझा झाला दर्शन? तुझं दर्शन झाला?
दर्शन एक नंबर झालं.
दर्शन एक नंबर झाला, पण बाकीच्यांचं नाही झाला तेवढं पाहिजे तसं नंतर. तर मित्रांनो, आम्ही जोडनचे चपले आणले सर्वांनी, तिघांचे पण जोडण गायब, डायरेक्ट याची पुमाची गेली, आमची जोडण गायब डायरेक्टली.
माझी पण गेलेली आहे पुमाची चप्पल, ब्रँड न्यू, कालनाच खोललेली.
ते गौस्थान तर भेटणार तर काहीच नाही, पूर्ण गायब जोडण. तुझ्या आकाश कुठली गेली तुझी चप्पल?
जॉर्डन, जॉर्डनची.
जॉर्डन. जॉर्डन सर्वांची गेली, माझी पण गेली, सर्वांची चप्पल गेली.
हा शोल्डर आहे.
जाऊ दे, चप्पल गेलं चांगलं असतं.
अंजली नाही, माझी आहे बघा, मी लॉकर मध्ये ठेवले ते एकदम सेफ.
तुम्ही चप्पल गेली का? तुम्ही पैसे ठेवले वाटतं.
पाच हजाराची चप्पल लॉकर मध्ये ठेवणार ना आम्ही.
अरे आम्ही विसरून गेलो, आम्हाला इथून लवकरच आहे का बरं येऊ, आम्ही ठेवून गेलो तिकडे. जाऊ दे आता घेऊ.
पण
तर मित्रांनो, आता त्याला आम्ही निघलो. आता गंगाजल देखील घेतले घरी, दोन दोन बॉटल घेतल्या. तर याही पण घेतल्या, मस्त भरल्या. बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा, आता बिना चपली जाऊ आम्ही, आकाश, मी आणि सतीश नाना. तिघांच्या पण जॉर्डन होत्या, जॉर्डन कोपर घेण्याचा माल होता म्हणून गेला. तर चला आता घ्यावं दुसरी का नवीन माल घेऊ. चला आता.
ए भाऊ, पैसे दिले पैसे फुकट नव्हते आणले.
हा, पैसे दिले भैया आपण. तर चला आता रूम दर दरबारामध्ये गेल्यावर तुम्हाला भेटू आता आम्ही.
तू असं नको बोलू, कोपर घेण्याचा मला होता.
तर चला आम्ही इथला निघतो आता. यांचं जेवण झालं वाटतं. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, सुंदर असं जेवण आहे. तशी सर्वजण जेवण गेले आमचे आणि आता बसले ते दोघं तिघ जण आहेत, तिथे बसल्या. तर म्हणजे पाहिजे तेवढं जेवण घेऊ शकता आणि जेवणाचा चव पण भरपूर आहे. आणि मागे आईस्क्रीम देखील आहे, तुम्हाला पाहिजे तेवढी घेऊ शकता तुम्ही. तर तुम्हाला दाखवतो आता, आईस्क्रीम घेतो मी. चला मित्रांनो, इथं आईस्क्रीम देखील आहे, तुम्ही खाऊ शकता पाहिजे तेवढी. तर आम्ही घेतो आता आईस्क्रीम. कोणता फ्लेवर पाहिजे तुला?
त्यांची सुविधा आहे, दरबार सुविधा, चॉकलेट व्हनिला चॉकलेट चॉकलेट फ्लेवर. तर मित्रांनो आपण आलोय मार्केटमध्ये. आता जेवण बिवण केलं, आता मस्त आपण जेवण तर भारी आहे. तुम्हाला जेवण दाखवलंच नाही मी जेवणामध्ये काय होतं. बटाटा आणि भेंडी फ्राय होता आणि वरण भात होता, मस्त जेवण लागलं. तर मार्केटमध्ये आले मार्केट फिरण्यासाठी हरिद्वारचा. तर बघूया आता काय स्वस्त भेटते. तशी जॉकेट पण घ्यायचं आहे आणि महाकालचे कपडे पण देखील घ्यायचे आहेत. तर बघूया आपण मार्केटमध्ये मार्केट फिरतो आता आली. तेव्हा उत्तर रेल्वे हरिद्वार. तर मित्रांनो आता आम्ही चालले मोती मार्केटला. तर मोती मार्केट कुठे माहित नाही, रिक्षावाल्यांनी घुमो घुमो गेले. एकदम सामसूम रस्ता तिकडं, ते बघा सामसूम रस्ते आहेत, कुठं नेऊन चालले का माहित नाही. मोती मार्केट आम्ही युट्यूबला बघून चालले आहोत आणि एक रिक्षावाल्याने सांगितलं होतं कपड्याचं मार्केट आहे तिथे. तर बघूया. आता आपण आलो आहे मोती मार्केटला. तर गंगे का घाट म्हणजे गंगा याच याच्या पलीकडेच आहे गंगा घाट. आणि इकडं मार्केट आहे सर्व. पहिले माहिती असतं आम्हाला, तर गंगे दर्शन करायला आलो होतो, आरतीला आलो होतो, तेव्हाच आम्ही इथं आलो असतो. तर थोडा काय माहिती नाही इकडं. ते रिक्षावाल्याने भरपूर घुमी फिरून आम्हाला आणला, काही समजलंच नाही काही. तर आता इथे ग्लव्स घेत होत मस्त. मायनस डिग्रीचं ग्लव्स स्वस्त कराय, मायनस डिग्रीचं ग्लव्स घ्यायलाच लागतील.
वन ट्वेंटी
वन ट्वेंटी. तर बघूया काय भेटतं आता.
त्याच्या मापाची दाखवा.
चांगलं.
एकदम स्पायसी माल आहे आपल्याकडे.
कितीला?
यो आपण घेतला पाचशे सांगितलेले, अडीचशेला घेतला.
अरे बात का मामा कितीला?
साडेतीनशे मध्ये आहे मग रुपये. अरे बाबा नको ना, तीनशे लाव ना.
हा हा या आता मामा, या तीनशे घ्या.
आता व्हिडिओ
एवढी शॉपिंग केली, एवढे पाणी झाल्या. द्या तीनशे घ्या, द्या
दे चल तीनशे रुपये दे.
घ्या तीनशे घ्या.
तीनशे दिले, तीनशे देते सही.
दे पैसे दे, मीच देऊ का पैसे मग?
तीनशे दे बाबा.
मीच देऊ का?
हो तू नाही मग कोण देईल?
मार्केटमधल्या बघा शॉपिंग किती गेली, एवढी शॉपिंग केली आता पोराई. तर चला आता निघतो आम्ही मोती मार्केटला, बाय बाय करतो. मी आता घेतले थोडा खट्टा मिठा प्यायला, पिता इथला बरं लागतं, भारी आहे, भारी आहे. किती गर्दी घेतली बा थोड्या.
ओ डिझाईन तो देखो, डिझाईन ऐसे ऐसे.